कृष्ण लिहिलेत प्रायश्चित्त सगळी पाप खलास.
वही करा खाना.
ज्याला कुठं थारा मिळत नाही त्याला साधू संतापशी थारा मिळतो. ज्या पापाला कुठं प्रायश्चित्त नाही त्या पापाला प्रायश्चित्त कीर्तना. घरून हाकाली आली डंगर पारा वाजतात. ज्याला कुठं थारा नाही त्याला इकडं थारा. काय काय माणसाचे तर पंखे पेटंट असतात, भांडणं करतात, हे मोहा पंखा हे मोहा पंखा. युक्ती तयार. ह्याला उठवायचं असेल तर हाताला धरून उठवायचं नाही, भजन सुरू करायचं. भजन सुरू केलं की वळकट्या घेऊन बाहेर जातात आणि भजन संपल्या पुन्हा पंख्याखाली आतुरणा टाकतात. काय काय गावाला पद्धत. थारा नाही त्याला इकडं थारास. तीन महिला मोकार फिरू लागल्या. तीन महिला, बोल नका. रूपाला सुंदर, गुणाला सुंदर, पण त्याच्या नावात भेद, नावामध्ये भेद होता. रूपाला सुंदर, कोणी रूपाला भुलायचं, चला घरला म्हणायचं. परिचय झाला की घरातून हात काढून द्यायचे, नका वा तुम्ही आधी बाहेर व्हा. तिघी नारदाकडे आल्या. नारदा तिन्ही ताळात फिरतो म्हणले आम्हाला कोणी थारा देना, आम्हाला पदरात घ्या. नारदानं सांगितलं काय परिचय आपला? नारदा परिचय दिला जवळ कोणी धरीना म्हणले. नारद म्हणजे बगर वळखीच्याला आम्ही जागा देत नाही. वा भाई नारदा असं करू नका, आम्हाला पदरात द्या. तुम्ही साधू लोकांना डावलल्यास आम्हाला कोण जवळ धरेल? नारद म्हणजे धरतो, पण आपला परिचय द्या. काय परिचय? तिघीने परिचय दिला. एकीनं सांगितलं नारदा माझं नाव चोरी. दुसरीनं सांगितलं नारदा माझं नाव व्याभिचारी. तिसरीनं सांगितलं नारदा माझं नाव चहाडी. तिघीने नाव दिली. नारद म्हणजे तिघी बी महाराजाच्या मुळावर दिसायला की आपली सोयरी होत नाही बा म्हणजे एकही आपल्यासाठी नाही, तिघी मुळावच आहे. नारदा डावलू नका गड्या पदरात द्या. चला म्हणजे देवाकडे बघू जमलं तर साधू उपाय काढतात. आले भगवंताकड, देवानं पाहिलं, या या नारदा या.
बरं यानं केलं. हो म्हणले देवा, आपल्याला धन आणतो. धन कुठे काय अंगणात उभे पाहता तर तीन महिला रूपाला सुंदर, गुणाला सुंदर. तिघीने नाव सांगितले. देवाने विचारल्यास चोरी व्याभिचारी चहाडी. देव म्हणले नारदा, या तिघीतली आम्हाला कोणती जमती, तुम्हाला कोणती उचलायची ती उचला आणि राहिलेल्या ठेवा. नारद म्हणले अंगावर डावाला कोणती उचला, तिकडे तिकडे मिठीला असतं तर बरं होतं. कोणती उचलावं? चोरी नको बा म्हणले, बेटे मला मार खाणं अवघड आहे, चोर पकडले. व्याभिचारी ही तर कशीच नको. महाराज कित बोंबलत जाते, भजनच मातीत जाते. सहाडी ही जमल बा म्हणजे कवा बाबा तिकडे इकडं करायला. उचलली नारदाना चहाडी, हाटकर कुणबी वाट मोडी, अंधरिकामा ब्राह्मण करीतो चहाडी. आली नारदाच्या हिशाला चाडी. दोघी देवाला म्हणल्या, देवा आम्ही तुमच्या हिशाला आहेत. म्हणजे हो, आमची काय बात, या अवतारात नाही म्हणजे आता आम्ही एक बाणी एक वचनी एक पत्नी, दुसरा अवतार स्पेशल तुमच्यासाठी घेतो, त्या अवतारात या आमच्याकडे.